अरे आवाज कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्रात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र जनआंदोलन छेडण्यात आले. विधानसभेमध्ये सरकारच्या काळात सर्रासपणे पत्ते खेळले जात असल्याचा आरोप करत पक्षाच्या जिल्हा संपर्क प्रमुख अस्मिता गायकवाड यांनी सरकारवर जोरदार टीका केली. हा प्रकार लोकशाहीचा अपमान असून जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. तसेच नैतिकतेची जाण असेल तर संबंधित मंत्र्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत, असेही त्या म्हणाल्या. आंदोलनात महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती.
संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये सध्या अनागोंदी चाललेली आहे. या भ्रष्टाचारी सरकार सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अक्षरशः म्हणजे लोक विधानसभेमध्ये रमी खेळतात मंत्री, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि या लोक लोकशाहीचा अपमान आहे. हा हा संपूर्ण लोकशाहीच्या सभागृहाचा, पवित्र सभागृहाचं पावित्र्य नष्ट झालेलं आहे या मंत्र्यांमुळं आणि या मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे. हे भ्रष्टाचारी मंत्री जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही. आणि रस्ता हा सगळा लढा आहे, हा आत्ता इथे आहे, परंतु हा लढा उद्या रस्त्यावर राहील. आज एक ट्रेलर आहे, उद्या पिक्चर दिसेल जनतेला. कारण हे भ्रष्टाचारी मंत्री जोपर्यंत राजीनामा देत नाही, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी नैतिकतेची जाण असेल तर या मंत्र्याचे राजीनामे घ्यावे आणि नाहीतर आम्ही स्वतः त्यांच्या पूर्ण या महाराष्ट्रभर त्यांना फिरू न देता राजीनामा घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि या मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू, कारण तुम्ही डान्स बार चालवता, रम्मी खेळता, विधानसभेच्या पवित्र ह्याचं या सभागृहाचं तुम्ही पावित्र्य नष्ट करताय, हे आम्ही कदापिही सहन करणार नाही.